यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा 100 हेडलाईन्समधून. आजपासून vidarbha वगळता राज्यातील इतर भागातील शाळा सुरू होणार. अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी स्वागत केलं जाणार. पहिल्या दिवशी मुख्यमंत्र्यांसह मान्यवर करणार विद्यार्थ्यांचं स्वागत. मुख्यमंत्री फडणवीस palghar मधील दुर्वेसमध्ये जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांचं स्वागत करणार. शालेय शिक्षण विभागाकडून शाळा प्रवेशोत्सव उपक्रम. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये पटसंख्या वाढवण्यासाठी मुख्यमंत्र्यांसह इतर मंत्री पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांच्या स्वागताला उपस्थित राहणार. आज मनसेची राज ठाकरेंच्या उपस्थितीत शिवतीर्थावर बैठक. मनसेच्या केंद्रीय समितीसोबत मुंबई महानगरपालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर चर्चा होणार. उद्धव ठाकरेंचं मुंबईतल्या शाखा प्रमुखांना मार्गदर्शन. मुंबई पालिकेवर भगवा फडकवण्यासाठी कामाला लागा, संघटना बांधणी अत्यंत महत्त्वाची, ठाकरेंच्या सूचना. 26व्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून शिबिराचं आयोजन. शरद पवारांनी केलं कार्यकर्त्यांना मार्गदर्शन. आगामी निवडणुकीच्या तयारीला लागा, पवारांच्या सूचना. 5.5 तासांनंतर कुंडमळा पूल दुर्घटनेचं रेस्क्यू ऑपरेशन थांबवलं. पुन्हा सकाळपासून रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात होणार. क्रेनच्या सहाय्यानं कोसळलेला पुलाचा भाग बाजूला काढण्यात आलेला आहे. पुण्यातील मावळमध्ये कुंडमळ्याजवळील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्यानं मोठी दुर्घटना, चौघांचा मृत्यू. यात 3 पुरुष आणि 6 वर्षांच्या मुलाचा समावेश. कुंडमळा पूल दुर्घटनेत 2 ते 3 जण बेपत्ता असण्याची शक्यता. आतापर्यंत 50 जणांना वाचवण्यात यश. त्यातील 8 जणांवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून इतर 32 जण किरकोळ जखमी आहेत. इंद्रायणी पुलावर जवळपास 100 पर्यटक असल्याची माहिती समोर. पुलावर पर्यटकांची जास्त गर्दी झाल्यानं पूल कोसळल्याचा अंदाज. इंद्रायणी नदीवरील दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना 5 लाखांची आर्थिक मदत, तर जखमींच्या उपचाराचा खर्च सुद्धा राज्य सरकार करेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. कुंडमळ्यातील दुर्घटनेनंतर राज्यातील सगळ्या नदीवरच्या पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सूचना. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना फोन, पूल दुर्घटनेची माहिती घेतली. आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजनांनी घटनास्थळी जात घेतला आढावा. घटनास्थळी पोलीस होते की नव्हते याची माहिती घेऊन कारवाई करणार, महाजनांचं आश्वासन. मंत्री गिरीश महाजनांकडून कुंडमळा पूल दुर्घटनेतील जखमींची विचारपूस, जखमींवर पवना रुग्णालयात उपचार सुरू.
उद्धव ठाकरेंनी इंद्रायणी पूल दुर्घटनेबाबत व्यक्त केला संताप. विकासाच्या गप्पा मारणाऱ्या सरकारला एका पुलाची उभारणी करता येत नाही, ठाकरेंनी सरकारच्या कामावर ताशेरे ओढले. खासदार सुप्रिया सुळेंकडून इंद्रायणी पुलाची पाहणी, नागरिकांशी संवाद देखील साधला. सुप्रिया सुळेंनी घेतली इंद्रायणी पूल दुर्घटनेत जखमी झालेल्यांची भेट, घटनेचा आढावा घेत विचारपूस केली. पुण्यात रोहित पवारांनी घेतली इंद्रायणी पूल दुर्घटनेतील जखमींची भेट, नातेवाईकांशी संवाद साधत धीर दिला. दुर्घटनेच्या मागचं कारण शोधण्यासाठी समिती स्थापन करणार, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडींची माहिती. इंद्रायणी पूल निकृष्ट दर्जाचा, माजी आमदार बाळा भेगडेंचा आरोप. पायी जाण्यासाठी 30 वर्षांपूर्वी हा लोखंडी पूल बांधण्यात आल्याची माहिती. केदारनाथमध्ये हेलिकॉप्टर दुर्घटनेत 7 जणांचा मृत्यू, मृतांमध्ये महाराष्ट्रातील तिघांचा समावेश. गौरीकुंड सोनप्रयागच्या जंगलात आर्यन एव्हिएशन हेलिकॉप्टर कोसळल्याची माहिती. हेलिकॉप्टर अपघातात मृत्यू झालेल्या राजकुमार जयस्वालांचा मॅनेजर आणि सुपरवायझरला अखेरचा फोन, दिवसभराच्या कामाचा आढावा घेतला होता. केदारनाथ हेलिकॉप्टर अपघाताच्या चौकशीचे आदेश, निष्काळजीपणा करणाऱ्यांवर कडक कारवाई करणार, मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांचे बैठकीत निर्देश. उत्तराखंडमधील हेलिकॉप्टर अपघाताची चौकशी विमान अपघात तपास ब्युरो करणार. आर्यन एव्हिएशन बेल 407 हे हेलिकॉप्टर केदारनाथजवळ कोसळलं होतं. चारधामसाठी सुरू असलेली हेलिकॉप्टर सेवा सोमवारपर्यंत पूर्णपणे बंद ठेवण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. सर्व हेली ऑपरेटर आणि वैमानिकांचं उड्डाण अनुभव तपासले जाणार आहेत, त्यानंतरच सेवा पुन्हा सुरू केली जाणार असल्याची माहिती देण्यात आली. केदारनाथ पदपथावरील जंगल चट्टीजवळ दरड कोसळली, एकाचा मृत्यू तर 2 जण जखमी. सोनप्रयाग ते केदारनाथ धाम हा मार्ग पुढील आदेशापर्यंत बंद आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील मृतांचे डीएनए मॅच करण्याचं काम अजूनही सुरू. आतापर्यंत 80 मृतांचे कुटुंबियांसोबत डीएनए जुळले तर 33 मृतदेह कुटुंबियांना सुपूर्द. आज गुजरातमध्ये राजकीय दुखवटा, माजी मुख्यमंत्री विजय रुपाणींवर आज अंत्यसंस्कार. अहमदाबाद विमान दुर्घटनेत रुपाणींचा मृत्यू झालाय. अहमदाबाद दुर्घटनेत मृत पावलेल्या माजी मुख्यमंत्री विजय रुपाणींवर आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. दुपारी त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाईल. त्यानंतर संध्याकाळी 6 वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार. अहमदाबाद विमान अपघाताच्या चौकशीसाठी आज उच्चस्तरीय समितीची बैठक. गृहसचिवांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेली समिती 3 महिन्यात अहवाल सादर करणार.
सुधाकर बडगुजर आणि गणेश गीतेंच्या भाजप प्रवेशाला मुहूर्त लागणार. भाजप वरिष्ठांच्या सूचनेनंतर स्थानिक भाजपचा विरोध मावळला. इतर पक्षातील लोकांना प्रवेश न दिल्यास ते दुसऱ्या पक्षात जातील. भाजप शहराध्यक्ष सुनील केदार यांचं बडगुजरांच्या प्रवेशावर स्पष्टीकरण. शिवसेना राष्ट्रवादीत धुसफूस वाढली. जिल्हा परिषदेचे सभापती असताना भरत गोगावलेंनी भ्रष्टाचार केला. आनंद परांजपेंचा गंभीर आरोप. एक जरी घोटाळा बाहेर काढून दाखवला तरी आमदारकीसह मंत्रिपदाचाही राजीनामा देईन, गोगावलेंचं परांजपेंना प्रत्युत्तर. पंढरपूरमध्ये ठाकरेंचे शिवसैनिक आणि मनसैनिकांकडून विठ्ठल रुक्मिणीला दुग्धाभिषेक. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी कार्यकर्त्यांचं पांडुरंगाचरणी साकडं. अरुण गवळी यांची मुलगी गीता गवळींनी घेतली मुंबई भाजप पक्षाध्यक्ष आशिष शेलारांची भेट. महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर या भेटीला विशेष महत्त्व. शिवसेनेच्या गोंदिया जिल्हा प्रमुखपदी सोनू कुथेंची नियुक्ती. सोनू कुथे हे शिवसेनेचे माजी आमदार रमेश कुथेंचे पुत्र. सोनू यांचा 9 जूनला शिवसेनेत पक्षप्रवेश झाला होता. मालेगावमध्ये दादा भुसेंच्या उपस्थितीत नारपार गिरणा नदीजोड उपाय योजनेचा आढावा बैठक. 10,000 दशलक्ष घनफूट पाण्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फायदा होणार, दादा भुसेंची प्रतिक्रिया. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील नव्यानं उभारण्यात आलेल्या शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूची जमीन खचली, मात्र पुतळ्याला कुठल्याही प्रकारची हानी नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा किंवा चबुतऱ्यावर काहीही परिणाम झालेला नाही. राजकोट किल्ल्यावरील पुतळ्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचं स्पष्टीकरण. कर्मचाऱ्याने कपाळावर टिळा लावल्यामुळे स्टोअर मॅनेजरने त्याला टिळा पुसण्यास सांगितलं, तसंच त्याला दुसऱ्या स्टोअरमध्ये बदली केली. घटनेविरोधात भांडूपच्या क्रोमा स्टोअरमध्ये मनसे विद्यार्थी सेनेचा राडा. भाईंदर पूर्वेतील RBK शाळेत बॉम्बने उडवून देण्याची धमकी, विद्यार्थी आणि पालकांमध्ये भीतीचं वातावरण. लोकलच्या फर्स्ट क्लास डब्यात आजपासून तिकीट तपासणी. विना तिकीट प्रवास करणाऱ्यांना पकडण्यासाठी विशेष मोहीम. अनधिकृत प्रवासाच्या तक्रारी वाढत असल्याने निर्णय घेण्यात आला. अमरावतीत धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुखांनी घेतली बच्चू कडूंची भेट. अन्नत्याग आंदोलनावर बच्चू कडूंना रुग्णालयात भरती करण्यात आल्यानं त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. अमरावतीत बच्चू कडूंच्या आंदोलनाची धग कायम. जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर कर्णबधीर आणि मूकबधिरांना थाळी वाजवून केला प्रशासनाचा निषेध. नांदेडमध्ये अशोक चव्हाण आणि राजेश पवारांच्या घराबाहेर दिव्यांगांचं आंदोलन. डीपीडीसीतील दिव्यांगांचा राखीव निधी खर्च न झाल्यानं केलं भीक मांगो आंदोलन.
राज्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय. मुंबईतील काही भागात मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. कोकणातील काही भागात अतिमुसळधार ते मुसळधार पावसाचा इशारा, तर रायगडमध्ये काही ठिकाणी अतिवृष्टीचा हवामान विभागाचा अंदाज. vidarbha साठी हा आज हवामान विभागाचा येलो अलर्ट. पुढील 24 तासात मान्सून vidarbha तील आणखी काही भाग व्यापेल, हवामान विभागाचा अंदाज. palghar मध्ये पावसाची जोरदार हजेरी. palghar, सफाळे, केळवे, सातपाडी या परिसरात मुसळधार पाऊस. palghar जिल्ह्यात पावसाची दमदार हजेरी. वातावरणात गारवा. पेरण्यांसाठी आतुरतेने पावसाची वाट पाहणारा बळीराजा देखील सुखावला. वसई विरारमध्ये पावसाची दमदार हजेरी. शहरातील सखल भागात पाणी साचलं. नालासोपाऱ्यातील आचोळे तलाव, मोरगाव या ठिकाणी पाणीच पाणी. अमरावतीत जोरदार पावसाची हजेरी. कडक उन्हानंतर अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची तारांबळ. अकोल्याच्या तेल्हार तालुक्यातील तळेगाव बाजार परिसरात मुसळधार पाऊस. शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. यामुळे पेरणीची कामं खोळंबल्याची शक्यता. गुहागरमधील साखरी आगार गावातील घरावर दरड कोसळली. कोणतीही जीवितहानी नाही, मात्र घराचं मोठं नुकसान. बुलढाण्याच्या नांदुरा तालुक्यातील निंबादेवी देवस्थान येथील विश्वगंगा नदीत बुडून दोघींचा मृत्यू. देवदर्शनासाठी गेल्या असता नदीत पाय घसरून पडल्यानं मायलेकी बुडाल्या. करमाळा तालुक्यातील ग्रामीण भागात रस्ते मंजूर होऊन देखील कामच होत नसल्यानं रुग्णाला खाटेवर बसवून नेण्याची वेळ. त्यामुळे प्रशासनानं तातडीनं लक्ष देऊन रस्ते काम करण्याची ग्रामस्थांची मागणी. विक्रोळीच्या सूर्यनगरमधील डोंगराळ भागात शिवसेनेकडून धोकादायक ठिकाणी संरक्षक जाळी बसवण्याचं काम, दरड कोसळून होणारी जीवितहानी टाळण्यासाठी खबरदारी घेण्यात आली. जालन्यातील बदनापूरमध्ये बाजार वाहेगावात भर रस्त्यात पाणी साचल्यानं तरुणाचं ग्रामपंचायत विरोधात आंदोलन. साचलेल्या पाण्यात बसून नोंदवला निषेध. जळगाव जिल्ह्यातल्या चाळीसगावमध्ये वीज पडून तिघांचा मृत्यू तर एक जण जखमी. शेतात काम करत असताना ही घटना घडली. जखमी दिलीप पवार यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. मंत्री छगन भुजबळांनी केली येवल्यातील गवंडगावमध्ये झालेल्या नुकसानाची पाहणी. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं इथं नुकसान झालं होतं. नाशिकच्या सिडको परिसरातील शनी मंदिरात चप्पल घालून जात धूम्रपान केल्याचा आरोप करत तरुणाला नागरिकांकडून चोप. संशयित आरोपी विरोधात अंबड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल.
नागपूरच्या गोरेवाडा, खापा आणि कुही जिल्ह्यात हत्येच्या 3 वेगवेगळ्या घटना. प्रेम प्रकरण, जुना वाद आणि सुडापोटी हत्या घडल्याचा प्राथमिक अंदाज. नवी मुंबईतील ऐरोलीत पेईंग गेस्टमध्ये राहणाऱ्या 22 वर्षीय तरुणीची आत्महत्या. आर्थिक अडचणीच्या नैराश्यातून आत्महत्या केल्याची माहिती. तरुणी एका खासगी IT कंपनीमध्ये कामाला होती. भंडाऱ्यामध्ये गोमांस वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकाला अटक. अड्याळ पोलिसांची कारवाई. 2 पिशव्यांमधील 95 किलो गोमांस आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेली रिक्षा पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आली. जळगावच्या भडगावात कौटुंबिक वादातून पतीकडून पत्नीच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न. पती रेवण पवार विरोधात भडगाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू. पुण्याच्या सराईत गुंड अट्टी रहीम शेखचा सोलापूर पोलिसांकडून एन्काउंटर. लांबोटीजवळच्या चकमकीत अट्टीचा एन्काउंटर. पुणे पोलिसांमध्ये त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती. पुणे पोलिसांना शाहरुख सोलापुरात असल्याची माहिती मिळाली होती, मात्र त्याला अटक करायला गेल्यावर आरोपीनं पोलिसांवर गोळीबार केला. अप्पर पोलीस आयुक्तांची माहिती. पुण्यात दहशत माजवणाऱ्या 2 गुन्हेगारांची देहूरोड पोलिसांनी काढली धिंड. गुन्हेगारांची माहिती देण्याचं पोलिसांचं नागरिकांना आवाहन. छत्रपती संभाजीनगरच्या रांजणगाव नेपुंजीमधील नर्सरी कॉलेजमध्ये 11 वर्षीय विद्यार्थिनीवर शिक्षकाकडून अत्याचार. घटनेची माहिती मिळताच मुलीच्या नातेवाईकांकडून नराधम शिक्षकाला चोप. वाळूज MIDC police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. palghar च्या बोईसर तारापूर MIDCतील UK aromatic कारखान्याला आग. आगीवर वेळीच नियंत्रण मिळवल्यानं मोठी हानी टळली आहे. पिंपरी चिंचवडच्या वाल्हेकरवाडीमध्ये भंगाराच्या गोदामाला आग. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाहीये. धाराशिवच्या भूम शहरात ATM फोडून चोरट्यांनी लाखो रुपये लंपास केले. चोरीची घटना CCTVमध्ये कैद. प्रशासनानं रात्रीच्या वेळी गस्त वाढवण्याची नागरिकांची मागणी. चंद्रपुरात 2 वाघांच्या झुंजीत एका वाघाचा मृत्यू. चिमूर तालुक्यातील शेडेगाव गावाजवळील जंगलातील ही घटना. जळगावमधील चाळीसगावच्या मेहुणाबारेमध्ये शेतात आढळले बिबट्याचे 2 बछडे. नागरिकांनी आरडाओरडा केल्यानंतर मादी एका बछड्याला घेऊन पळून गेली. वसईतील कामणगावात वाढदिवसानिमित्त शिक्षकाचा गावकऱ्यांकडून अनोखा सन्मान. 43 किलोचा हेलिकॉप्टर केक दिला भेट, पण शिक्षकांना केक न कापता दाखवली संवेदनशीलतेचा आदर्श.
संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचा रिंगण सोहळा सिन्नरच्या दातली गावात पार पडणार. विठ्ठल नामाच्या जयघोषात पार पडलेल्या या रिंगण सोहळ्यावर जेसीबीतून फुलांची उधळण. मुक्ताईंच्या पालखीचं जालन्यामध्ये आगमन. खानदेश vidarbha चा प्रवास करत जालन्यात आलेल्या मुक्ताईंच्या पालखीचं जल्लोषात स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं लार्नाका आंतरराष्ट्रीय विमानतळावर आगमन. लायप्रेसचे अध्यक्ष निकोस क्रिस्टोडौलिएस यांच्याकडून मोदींचं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सायप्रसमधील लिमोसच्या हॉटेलमध्ये घेतली भारतीय नागरिकांची भेट. भारतीय नागरिकांकडून मोदींचं स्वागत. मसुरीमध्ये पाऊस, आल्हाददायक वातावरणाचा पर्यटकांनी घेतला आनंद. Mall road, Campbell's back road आणि गनहिल सारख्या प्रमुख ठिकाणी नागरिकांची गर्दी. इराण आणि इस्रायलमधील युद्ध सुरूच. इस्रायलच्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून इराणनं जैसलमेर, तेल अवीवसह अनेक ठिकाणी मिसाईल डागले. तर इस्रायलकडून पुन्हा एकदा इराणच्या अणुसंशोधन केंद्रावर हल्ला. यासोबतच बुलेटिनमध्ये घेतोय एक छोटासा ब्रेक. लगेच परत येतोय. पाहत रहा ABP Majha.